मला माहीत आहे, मला माहीत आहे माझी आई चुकीची आहे, माझी आई खोटं बोलते, मला हेही माहीत आहे. परंतु तू माझी बायको आहेस, तू शिकलेली आहेस, तू समजून घे. कारण की त्यांचे किती दिवस राहिलेले आहेत असे, परंतु आपण त्यांना कशाला दुखवायचं उगाच. मला माहिती आहे ती चुकीची आहे, पण तरीसुद्धा तू त्यांना समजून घे. हा सतत मला वाटतं सगळ्या नवऱ्यांचा हा आपल्या बायकोकडे हट्ट असतो नेहमीच, की मला माहिती आहे माझे आई वडील कधी कधी तुझ्यासोबत चुकीचं वागतात, पण तरीसुद्धा तू समजून घे, तू समजून घे. पण त्या स्त्रीने किती आणि किती दिवस समजून घ्यायचं? नवरा सतत म्हणत असतो, मला माहिती आहे तुझ्यावरती अन्याय होतोय, पण तरीसुद्धा तूच समजून घे. आणि ह्या नवऱ्याच्या एका शब्दावरती ती जी स्त्री असते, ती जी बायको असते, तर ती आपलं आयुष्य हे काढत असते, परंतु ती त्यांच्या सासू सासऱ्यांना कधीही दुखवत नाही. कारण की तिला सुद्धा कुठेतरी माहिती असतं की आज हे आपले सासू सासरे आहेत, उद्या आपले आई वडील सुद्धा कोणाचे तरी सासू सासरे होणार आहेत ना. तेव्हा त्यांची सून जेव्हा हे असं वागेल तेव्हा त्यांना काय वाटेल, हा विचार ती प्रत्येक मुलगी करत असते, प्रत्येक मुलगी करत असते.